यांच्या पोटातलं पण कधी कधी बाहेर येते, म्हणून ह्या सर्व त्यांचं षडयंत्र आपल्याला संपवायचं आहे. म्हणून तुम्ही कुठे पण जाता तेव्हा कृपया तुम्ही एक लोकांना, दोन लोकांना, 10 लोकांना सांगा की अमर काळे साहेबांचं ते तुतारी वाजवणारा माणूस आहे, कारण चिन्ह हे नवीन आहे. अमर काळे म्हटलं म्हणजे प्रत्येकाला एक काँग्रेसचं पंजा आठवते, पण त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की हे जे चोरटे लोक आहे, ज्यांनी स्वतःला भारताच्या सरकारला मोदी सरकार म्हटलं आहे, किती हा माणूस घमंडी किंवा याला स्वतःचं नाव करण्याचा किती आहे, एका देशाच्या सरकारला यांनी मोदी सरकार म्हटलं आहे. म्हणून ह्या मोदी सरकारला आपल्याला यावेळेस हाणून पाडायचं आहे. याच्यानंतर फार्मसी कॉलेजचे मला प्रिन्सिपल साहेब आपणा संबोधित, गंजीवाले सर आपण सर्वांना संबोधित करतील. त्यांनी पण इलेक्शन लढली आहे, त्यांचा खूप चांगला अनुभव होता. मला वाटतं सिनेटचं वगैरे इलेक्शन साहेबांनी लढलेलं आहे, त्यांना पण अनुभव आहे खूप चांगला. ते आपण सर्वांना मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.